लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकपासून ठाण्यापर्यंत ट्रॅफिक आणि रस्ते समस्येची गंभीर दखल घेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार आज पालकमंत्री दादा भुसे यांच्या नेतृत्वाखाली ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक पार पडली आहे. या बैठकीसाठी MSRDCचे अधिकारी, नॅशनल हायवेचे अधिकारी, बांधकाम विभागाचे अधिकारी, पोलीस प्रशासन, RTO आणि वाहतूक विभागाचे अधिकारी या सर्वांची उपस्थिती होती. या बैठकीत हा विलंब कसा टाळता येईल, प्रवाशांना कमीत कमी त्रास कसा होईल याबाबत नियोजन करण्यात आलेलं आहे. यासाठी वडपे ते ठाणेपर्यंत 23 किलोमीटर आणि नाशिक ते वडपेपर्यंतच्या 97 किलोमीटरच्या रस्त्याबाबत चर्चा करून नियोजन करण्यात आलेलं आहे. या मार्गावरील खड्डे बुजवणे, पुन्हा खड्डे होणार नाही याची दक्षता घेणे, पुलाची चालू कामे लवकर मार्गी लावणे या प्रश्नांबाबत देखील चर्चा झालेली आहे. तर आसनगाव रेल्वे पुलाचे काम प्रलंबित असून त्यासाठी आणखी 3 महिन्याचा कालावधी लागणार असल्यानं अस्तित्वात असलेल्या पुलाची दुरुस्ती करून तो वाहतुकीसाठी खुला करण्याचा निर्णय झालाय. तसंच जिंदाल कंपनीजवळ फ्लायओव्हरचे काम, परिवार गार्डनजवळील पूल, इगतपुरीजवळील समृद्धी महामार्गाकडे जाणारा रस्ता याबाबत आजच्या बैठकीत चर्चा झालेली असून लवकरात लवकर अंमलबजावणी करण्याचे आदेश दिलेले आहे.
ही वस्तुस्थिती आहे की नाशिकपासून तर ठाणेपर्यंत जे काही ट्रॅफिक जाम होते यामुळे अनेक नागरिकांना त्या ठिकाणी मनस्ताप सहन करावा लागतो आणि त्याच गोष्टीची गंभीरपणे नोंद घेत माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आजच्या बैठकीचे आदेश त्या ठिकाणी दिलेले होते. प्रशासनाच्या वतीने, शासनाच्या वतीने पूर्ण शक्तिनिशी हा विलंब कसा टाळता येईल, प्रवाशांना त्रास कमीत कमी कसा होईल त्या दृष्टिकोनातून नियोजन करण्याचं निश्चित करण्यात आलेलं आहे. <clears throat> माझी या निमित्ताने सर्व नागरिकांना पण विनंती असणार आहे की आपणही थोडंसं सहकार्याची भूमिका त्या ठिकाणी घ्यावी की जेणेकरून याच्यातनं आपल्याला एक सुकर मार्गक्रमण त्या ठिकाणी करता येईल.
तर प्रलंबित पुलाची कामे लवकरात लवकर पूर्ण करून या ठिकाणी ट्रॅफिक जाम होणार नाही याची काळजी घेणे, जड वाहनांना शहरात येणे जाणे यासाठी वेळेचे बंधन लागू करणे, ठाणेपासून वडपेपर्यंत ट्रॅफिक पोलिसांच्या मदतीला 170 पोलीस मित्र देण्यात आलेले असून त्यांना प्रभावी काम करण्यासाठी सूचना देण्यात आलेल्या आहे. कोणती वाहने कोणत्या लेनमध्ये चालली पाहिजे, जड वाहने दुसऱ्या तिसऱ्या लेनमध्ये, लहान वाहनांसाठी पहिली लेन खुली ठेवणे यांची अंमलबजावणी करण्यासाठी सूचना देण्यात आलेल्या आहे. तर येत्या 8 दिवसात फील्डवर याचे परिणाम दिसून आले पाहिजे असा आदेश देखील पालकमंत्री दादा भुसे यांनी दिलेला आहे.
तर 8 दिवसात याचे प्रभावी परिणाम दिसून आले नाही तर त्या भागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांना जबाबदार धरून त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल, असा निर्णय देखील आजच्या बैठकीत झालाय. ट्रॅफिक आणि रस्ते समस्या सोडवण्यासाठी शासन आणि प्रशासन युद्धपातळीवर प्रयत्न करत असून यासाठी नागरिकांनी सहकार्य करावे अशी विनंती पालकमंत्री दादा भुसे यांनी केलेली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.